अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी राजकीय स्वतःचा मागच्या सगळ्या दिवसात एकानेही कधी माझ्या आरोप केला नाही ज्या वेळेला मी स्पष्टीकरण दिलं त्याच्यानंतर तर कुठलाही जैन बांधव माझा पुण्यातला एकदाही बोलला नाही कारण हे चित्र स्पष्ट होतं की माझी ओळख नव्हती का माझी ओळख होती काही लोकांशी पण माझा प्रत्यक्षात या विषयाशी काही संबंध नव्हता हे स्पष्ट झाल्यानंतर दोन दिवसापूर्वी जे जैन मुनी आहेत आणि जे गुरुदेव त्या ठिकाणी या विषयासाठी आंदोलनाला बसलेले आहेत त्यांच्याकडनं एक व्हिडिओ आला एक व्हिडिओ प्रसारित झाला त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आप पुणे के सांसद हो मुरलीधर मोहरजी आप पुणे के सांसद हो आज पुणे की जनता का प्रतिनिधित्व आप कर रहे हो पुणे में जैन समाज का ये जो विषय है इसके बारे में आप एक बार आइए हमसे मिलिए और इसमें हमारे साथ खडे रहिए हमारे लिए आप इसमें न्याय करिए आप हमें मदत करिए त्यानंतर परत आजसुद्धा दुपारी त्यांच्याच वतीनं गुरुदेवांच्याच वतीनं एक पाच सहा लोकांचं शिष्टमंडळ मला भेटायला आलं आणि त्यांनी सांगितलं की गुरुदेवांना आपल्याला भेटायचं आहे मला काहीच प्रॉब्लेम नाही जेव्हा एका बाजूला राजकीय आरोप होतात ते खोटे किती असतात हे स्पष्ट होतं त्याच वेळेला एखादं धार्मिक अधिष्ठान असलेली इतकी मोठी व्यक्ती त्यांना जर वाटलं असतं की माझं याच्यात सहभाग आहे त्यांनी मला बोलावलंच नसतं त्यांनी मला तिथे बोलावलं मी गेलो त्यांनी माझ्याकडनं काही अपेक्षा व्यक्त केल्यात की माझ्या माध्यमातून त्यांनी असं म्हटलं की आपण पुण्याचे खासदार आहात जैन बांधवावरती हा सगळा आलेला जो विषय आहे त्याच्यामध्ये आपण उभे राहा आपण मदत करा आणि आम्हाला याच्यामध्ये तुम्ही हा सगळा विषय थांबवा रद्द कसा करता येईल याचा विचारसाठी तुम्ही काम करा त्यांना आश्वस्त केलं कारण मागच्या पाच सहा दिवसात सुद्धा मान्य देवेनजींशी सुद्धा आमची चर्चा झाली त्यांचंही म्हणणं की याच्यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे जेणेकरून समाजाच्या भावना जपल्या पाहिजेत जैन समाजाच्या भावना जपल्या पाहिजेत आणि म्हणून आज मी त्यांना आश्वस्त केलं की माझे ओळख आहे माझे संबंध आहे तर मी त्या माध्यमातून निश्चितपणे या सगळ्या विषयात मार्ग कसा काढायचा हा विषय कसा थांबवायचा कसा रद्द करायचा यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन हे मी त्यांना आज आश्वस्त केलं की तिथं बरेच जैन बायदे आले होते आणि तुम्हाला त्यांनी घेरावाही घातला होता आणि हे सेल नीट रद्द करा तुम्हाला तुम्ही नीट थोडंसं आपले काही लोक खूप प्रतिनिधी होते मी आत गेलो अर्धा तास आमचं शांततेत बोलणं झालं दोन तीनशे लोक शांततेने ऐकलं माझं ऐकलं त्यांनी गुरुदेवांचं ऐकलं मी बाहेर आलो गाडीत बसल्यानंतर दोन लोक कोणती घोषणा देत होते की रद्द करा रद्द करा याच्यापेक्षा काही झालं नाही तिथं आता ते कुठून आले का आले खरं तर मला असं वाटतं की कदाचित नंतर त्याच जैन मुनींनी गुरुदेवांनी त्यांना आतमध्ये बोलून समजही दिले मी तुम्हाला सांगतो कारण काहीच विषय नव्हता हो आणि ही सगळी रद्द करण्यासाठी किंवा हा विषय मिटवण्यासाठी तुम्ही विशाल गोखले जसं तुम्ही सांगितलं होतं माझ्या मित्र आहेत त्यांच्याशी तुम्ही भेलणार आहात का ट्रस्टींशी बोलणार आहोत या दोघांनाही बोलून यात दोघांनाही बोलून विशाल गोखले असले ट्रस्टी याच्यामध्ये माझा ट्रस्टीचा काही संबंध नाही मी गोखले माझे ओळखीचे आहेत माझे मित्र आहेत मी दहा वेळा आजही सांगतो त्यांनी हा व्यवहार केला असेल तुम्ही त्यांना विनंती करणार त्यांना माझं सांगणं आहे की समाजाची भावना लक्षात घेऊ आणि आपण याच्यातनं हा व्यवहार कसा थांबा तुम्ही ट्रस्टींना आता रिक्वेस्ट करा आणि ट्रस्टी बघून घेतील पण मी त्यांना हा विषय कसा थांबवायचा यासाठी निश्चित मेने मी प्रयत्न करणार आहे लोकप्रतिनिधी लो, जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून या दोघांच्या मध्ये तुम्ही मध्यस्थी करणार गरण आहात का त्यांच्यामध्ये मध्यस्थी करायची गरज नाही मला मी जैन समाज आणि विकसक जे माझी ओळख आहे त्यांना सांगेन की तुम्ही ट्रस्टीशी बोलून हा विषय थांबवा आणि आपल्याला समाजाचा विचार करायचा तर मला असं वाटतं मला खात्री ते ऐकते बेधडा निर्भीड बिंधास मांडणी